तब्बल शेतकऱ्यांनी नाफेड कडे नोंदणी केलेली आहे सोयाबीन विक्रीसाठी सहा फेब्रुवारी रोजी बीड जिल्ह्यातले सोयाबीन हंडभाव खरेदी केंद्र बंद झालेले आहेत आणि आतापर्यंत केवळ वीस हजार शेतकऱ्यांची खरेदी झालेली आहे आणि तब्बल निम्म्यापेक्षा जास्त तेवीस हजार शेतकरी हे सोयाबीन विक्रीपासून वंचित राहिले आहेत त्यांचं सोयाबीन शेत घरात पडू नये या शेतकऱ्यांना खुल्या भावानं विक्री करावी लागते खुल्या भावानं विक्री करताना सध्या जो हमी भाव आहे चार हजार आठशे खुल्या भावामध्ये विक्री करताना पस्तीसशे पासून अडतीसशे पर्यंत विक्री लागते त्यामुळं शेतकऱ्याला प्रत्येक क्विंटल पाठीमागं एक हजार रुपये आर्थिक नुकसान आहे त्यामुळं आमची अशी मागणी आहे की शासनानं अजून एक महिनाभर सोयाबीन हा केंद्राना खरेदी केंद्राना मुदतवाढ देण्यात यावी ज्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणतात की विकासाचं पहिलं इंजिन हे शेती आहे त्यानंतर उपमुख्यमंत्री असं म्हणतात की आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृषी मंत्री म्हणतात की ड्रोनच्या सहाय्याने शेती करायला पाहिजे म्हणजे एकीकडं एक मोठ्या प्रमाणावर धोरण राबवत असताना प्रत्यक्षात मात्र शासन युद्धी धरण करत आहे शेतकरी विरुद्ध राबवत आहे याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोयाबीन उदळून शासनाचा निषेध केला आहे आणि आमची प्रमुख मागणी आहे की सोयाबीन हमीभाव हा, खरेदी केंद्र अजून एक महिनाभर यांना मुलतवाढ देण्यात यावी ही आमची प्रमुख मागणी आहे सोयाबीन सोयाबीन खरेदी केंद्रांना महिनाभर मुदतवाढ Fighting, swabbing, happy about, credit, and the man about the world. Early fighting, swabbing, happy about, credit, and